नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इनो सोडा काही न वापरता 1 कप तांदूळ आणि 2 बटाट्यापासून पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी 1 तासभर आधी 1 कप भरून तांदूळ भिजत घातलेला आहे, स्वच्छ धुवून भिजवून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे 2 मीडियम साईजचे बटाटे हे उकडून साल काढून घेतलेले आहे. तर चला सुरुवात करूया. तर मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपण ह्या तांदळामधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे तांदूळ आपण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम गुळगुळीत असे हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खूपही जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. गरज वाटली तर फक्त 1-2 चमचे इथे पाणी घालायचं आहे. तर आता इथे मोठं भांडं घेतलेलं आहे आणि तुम्ही तांदूळ बघू शकता, एकदम गुळगुळीत असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे काढल्यानंतर जो बटाटा आपण उकडून घेतलेला तो सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे, एकदम बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे बटाटासुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता जे मिश्रण आहे त्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आता हे काढल्यानंतर आपल्याला 5 मिनिटे हे सगळं एकजीव करायचं आहे आणि एकाच दिशेने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. असं फिरवल्यामुळे काय होतं, पीठ हे हलकं होतं. यामध्ये आपण सोडा, इनो काहीही वापरणार नाही, त्यासाठी आपल्याला हे सतत असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे 5 मिनिटे आपण सतत मिक्स करून घेऊ. तर इथे आपण हे मिश्रण पूर्ण एकाच दिशेने फेटून घेतलेलं आहे. मिश्रण एकदम हलकं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर 4 हिरवी मिरची बारीक कट केलेली, तिखटवाली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप कमी साहित्यामध्ये आपला हा नाश्ता तयार होतो. आज रविवार आहे आणि मुलांना काहीतरी वेगळं खायचं असतं, मग त्यासाठी असा झटपट आपण हा नाश्ता बनवून देऊ शकतो. खूपही जास्त तामझाम नाही. मिक्सरला फक्त तांदूळ बटाटा बारीक करून घ्यायचा आणि त्यामध्ये हे 4 साहित्य घालायचे आणि लगेचच आपला नाश्ता हा तयार होतो. तर बघा, हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण तळण्यासाठी सुरुवात करूया.
आता आपण तेल गरम करायला ठेवलं आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि ज्यावेळेस आपल्याला ही भजी काढायची त्यावेळेस पाण्यामध्ये हात घालायचा आणि त्यानंतर आपल्याला छोटी छोटी भजी काढून घ्यायची आहे. आता जेवढी कढईत बसतील तेवढी आपल्याला सोडून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण भजी सगळी सोडून घेणार आहे आणि आपल्याला खूपही लाल करायची नाही किंवा खूपही कच्ची ठेवायची नाही, हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला ही तळून घ्यायची आहे. सगळ्यांना खूप आवडतील असा हा नाश्ता आहे, कारण मुलांना वडापाव, पावभाजी खाऊन कंटाळा येतो आणि पावाचे पदार्थ हे कमीच द्यायचे, त्यामुळे आपल्या पोटाला त्राससुद्धा होत नाही आणि ही भजी म्हटलं तर पौष्टिकसुद्धा आहे आणि पचायलासुद्धा हलकी फुलकी आहे. तर बघा एवढी भजी मी सोडून घेतलेली आहे. आता आपण हे सोनेरी रंगावर तळून घेऊ. तर बघा भजी छान अशी टम्म फुगलेली आहे. आपण इथे इनो सोडा काहीही वापरलेलं नाही. ज्यावेळेस आपण मिश्रण भांड्यामध्ये घेतो त्यावेळेस छान असं फेटून घ्यायचं, त्यामुळे काय होतं त्यामध्ये हवा भरली जाते, पीठ हलकं होतं आणि भजीसुद्धा छान अशी खुसखुशीत होतात. तरी भजी आपण हलकीशी सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता अशा पद्धतीने आपण बाकीची राहिलेले सुद्धा तळून घेऊ. तर 1 कप तांदूळ आणि 2 बटाट्यापासून पौष्टिक असा नाश्ता खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. आता तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा चहा पिता पितासुद्धा हे खाऊ शकता. करायला खूप सोपं आहे आणि चवीला एकदम छान आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा नाश्ता तुम्ही मुलांसाठी, घरातल्या परिवारासाठी, सगळ्यांसाठी एकदा जरूर करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. तर बनवायचं म्हटलं तर फक्त तासभर आधी तांदूळ भिजत घालायचे आणि 2 बटाटे उकडून घ्यायचे, एवढा सोपा हा नाश्ता आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा नाश्ता तुम्ही घाईगडबडीतसुद्धा बनवू शकता. तर बनवल्यानंतर तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.